नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं the career path या यूट्यूब चॅनलमध्ये. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण महाराष्ट्रामध्ये दोन हजार तेवीसमध्ये गव्हर्मेंट आयुर्वेदिक कॉलेजचा म्हणजेच बी एम एसचा कट ऑफ काय होता ते पाहणार आहोत. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला प्रत्येक कॅटेगरीचा कॅटेगरी वाईज कट ऑफ तुम्हाला गव्हर्मेंट आयुर्वेदिक कॉलेजसाठीचा सांगणार आहे. तर चला मग स्टार्ट करूयात. Last admitted candidate in round three Maharashtra state counselling in government Ayurvedic college. आता हे जे कट ऑफ आहे ते राऊंड थ्रीचं आहे. तर चला स्टार्ट करूयात. ओपन कॅटेगरीसाठी पाहायचं असेल तर जनरल कट ऑफ होता four hundred and seventy one marks, चारशे एकाहत्तर मार्क्स. ऑल इंडिया रँक होता एक लाख अडतीस हजार सहाशे त्रेचाळीस आणि स्टेट मेरिट रँक जो होता तो अकरा हजार सत्तर एवढा होता. आणि वुमेन कॅन्डिडेटबद्दल बघायचं झालं तर मार्क्स होते four hundred and fifty eight, चारशे अठ्ठावन्न आणि ऑल इंडिया रँक होता एक लाख त्रेपन्न हजार सातशे दोन आणि स्टेट मेरिट रँक होता अकरा हजार नऊशे अठ्ठ्याण्णव. त्यानंतर ओ बी सी कॅटेगरीबद्दल बघायचं झालं तर मार्क्स होते four hundred and sixty seven, चारशे सदुसष्ट. ऑल इंडिया रँक होता एक लाख त्रेचाळीस हजार एकशे त्रेपन्न आणि स्टेट मेरिट रँक होता अकरा हजार तीनशे बेचाळीस. वुमेन कॅन्डिडेटबद्दल बघायचं झालं तर मार्क्स होते फोर हंड्रेड सिक्स्टी एट, चारशे अडुसष्ट. ऑल इंडिया रँक होता एक लाख एक्केचाळीस हजार नऊशे चौपन्न आणि स्टेट मेरिट रँक होता बारा हजार दोनशे सत्त्याऐंशी. त्यानंतर व्ही जे कॅटेगरीबद्दल बघायचं झालं तर मार्क्स होते four hundred and forty five, all India rank होता एक लाख अडुसष्ट हजार न नऊशे सत्तर आणि स्टेट मेरिट रँक होता बारा हजार नऊशे छत्तीस. त्यामध्ये वुमेन कॅन्डिडेटचं बघायचं झालं तर मार्क्स होते फोर हंड्रेड फोर्टी फोर, चारशे चौवेचाळीस. ऑल इंडिया रँक होता एक लाख सत्तर हजार एकशे त्रेपन्न आणि स्टेट मेरिट रँक होता तेरा हजार चौदा. त्यानंतर एन टी वन कॅटेगरीबद्दल बघायचं झालं तर जनरलसाठी कट ऑफ होता चारशे दहा मार्क्स, ऑल इंडिया रँक होता एकवीस हजार सॉरी दोन लाख सोळा हजार चारशे तीन, स्टेट मेरिट रँक होता पंधरा हजार सहाशे सात. त्यामध्ये वुमेन कॅ कॅन्डिडेटबद्दल बघायचं झालं तर त्या कॅन्डिडेटचे मार्क्स होते फोर हंड्रेड, चारशे आणि ऑल इंडिया रँक होता दोन लाख एकोणतीस हजार सातशे पंच्याऐंशी आणि स्टेट मेरिट रँक होता सोळा हजार दोनशे शहाण्णव. त्यानंतर एन टी टू कॅटेगरीबद्दल बघायचं झालं तर जनरलमध्ये मार्क्स होते फोर हंड्रेड फिफ्टी फोर, चारशे चौपन्न, ऑल इंडिया रँक होता एक लाख अठ्ठावन्न हजार पाचशे एकवीस आणि स्टेट मेरिट रँक होता बारा हजार दोनशे पंच्याण्णव. वुमेन कॅन्डिडेटबद्दल बघायचं झालं तर मार्क्स होते four hundred fifty six, all India rank होता एक लाख छप्पन हजार एकशे तेरा, स्टेट मेरिट रँक होता बारा हजार एकशे एकावन्न.
त्यानंतर एन टी थ्री कॅटेगरीबद्दल बघायचं झालं तर जनरलसाठी कट ऑफ होता four hundred sixty one marks, all India rank होता एक लाख पन्नास हजार एकशे सतरा आणि स्टेट मेरिट रँक होता अकरा हजार सातशे शहाऐंशी. वुमेन कॅन्डिडेटबद्दल बघायचं झालं तर मार्क्स होते फोर हंड्रेड फिफ्टी सिक्स चारशे छप्पन आणि ऑल इंडिया रँक होता एक लाख पंचावन्न हजार आठशे त पंच्याण्णव आणि स्टेट मेरिट रँक होता बारा हजार एकशे अडतीस. त्यानंतर एस सी कॅटेगरीबद्दल बघायचं झालं तर जनरलसाठी कट ऑफ होता चारशे चार मार्क्स, ऑल इंडिया रँक होता दोन लाख चोवीस हजार तीनशे अठ्ठ्याहत्तर आणि स्टेट मेरिट रँक होता सोळा हजार एकोणीस. त्या त्यामध्ये वुमन कॅन्डिडेटबद्दल बघायचं झालं तर त्या कॅन्डिडेटचे मार्क्स होते चारशे पाच, ऑल इंडिया रँक होता दोन लाख बावीस हजार चारशे पन्नास आणि स्टेट मेरिट रँक होता पंधरा हजार नऊशे अकरा. त्यानंतर एस टी कॅटेगरीबद्दल बघायचं झालं तर त्या कॅन्डिडेटचे जनरलसाठी मार्क्स होते तीनशे एक, ऑल इंडिया रँक होता एक चार लाख सोळा हजार सहाशे अडुसष्ट, स्टेट मेरिट रँक होता सव्वीस हजार शहात्तर आणि त्यामध्ये वुमेन कॅन्डिडेटबद्दल बघायचं झालं तर मार्क्स होते तीनशे एक, ऑल इंडिया रँक होता चार लाख सोळा हजार नऊशे ब्याऐंशी आणि स्टेट मेरिट रँक होता सव्वीस हजार एकशे सहा. त्यानंतर ई डब्ल्यू एस कॅटेगरीबद्दल बघायचं झालं तर जनरलमध्ये कट ऑफ होता four hundred sixty seven, all India rank होता एक लाख त्रेचाळीस हजार एकोणपन्नास आणि स्टेट मेरिट रँक होता तेरा हजार तीनशे छत्तीस. त्यामध्ये वुमेन कॅन्डिडेटबद्दल बघायचं झालं तर मार्क्स होते फोर हंड्रेड सिक्स्टी एट चारशे अडुसष्ट, ऑल इंडिया रँक होता एक लाख एक्केचाळीस हजार आठशे शेहेचाळीस आणि स्टेट मेरिट रँक होता अकरा हजार दोनशे ऐंशी. तर हे होतं बी एम एस गव्हर्मेंट कॉलेजचं दोन हजार तेवीसचं राऊंड थ्रीचं कट ऑफ. पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूयात. धन्यवाद.